ठाणे महापालिकेतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा मासुंदा तलाव कोर्ट नाका परिसरात मिरवणुकीचे आयोजन ठाणे महानगरपालिकेतर्फे सोमवारी सतरा मार्च रोजी तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला त्यानिमित्त मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली ही मिरवणूक तलावपाळी कोर्ट फोर्टनाका नाका स्टेशन रस्ता सिद्धिविनायक मंदिर रंगोबापूजी गुप्ते चौक या मार्गावर निघाले सर्वप्रथम अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपायुक्त उमेश बिरारी यांनी मासुंदा तलाव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले त्यानंतर विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस वंदन करून मिरवणुकीस प्रारंभ झाला या मिरवणुकीत घोडेस्वार लेझिम पथक शिवकालीन खेळाचे प्रात्यक्षिक दाखवणारी पथके ब्रँड आदींचा समावेश होता मिरवणुकीदरम्यान माजी महा उपमहापौर पल्लवी कदम माजी नगरसेवक पवन कदम माजी नगरसेवक सुधीर कोकाटे उपायुक्त शंकर पाटोळे सहाय्यक आयुक्त सोपान भाई, आदी मान्यवर उत्सवात सहभागी झाले मिरवणूक मार्गात कोटनाका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेंबी नाका येथील ये धर्मवीर घे आणि तळापाळी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले मिरवणुकीत काळभैरळ क्रीडा मंडळ जय हनुमान क्रीडा मंडळ यांच्या कार्यकर्त्यांनी शिवकालीन खेळाची प्रत्यक्षिके सादर केली मिरवणुकीची सांगता तळापाळी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आले तसेच शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलास सी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्याप्रसंगी माजी नगरसेवक संजय वाघुले अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपायुक्त उमेश बिरारी उपायुक्त मिनल पा पालांडे विधी अधिकारी मकरंद काळे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते